Hello, good morning. तर मी आता उठलेली आहे आणि सकाळचे वाजलेले आहे तिथे पाच. तर पाच वाजताच उठली आज, कारण नेहमी रोज पाच पाच सव्वा पाचलाच उठत असते, परंतु आज मी भाजीची काही रात्री तयारी केली नव्हती, त्यामुळे मी आता लवकर उठली. भाजी वगैरे सगळं कट करून घेतलं, पीठ भिजवून मग नंतर चपाती भाजी बनवली, सरांचा टिफिन भरला आणि आता ठेवलेला आहे एकीकडे गरम पाणी करायला. म्हणजे मी एक ग्लास उठल्या उठल्या गरम पाण्याचा घेते आणि त्यानंतर अर्धा तासाने सॅलड ज्यूस घेते. तर आता इथे सॅलड सगळं साल काढून त्याची कट करून घेतलेलं आहे. बीट, गाजर, आवळा, आवळा तसाच किसून टाकते आणि त्यानंतर काकडी, काकडीचं साल काढून पुन्हा चिप्स करून आणि मिक्सरला ग्राइंड करून त्यामध्ये मी काळं मीठ, चाट मसाला आणि थोडंसं जिरं असं हे करून टाकून ग्राइंड करून घेते. त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून असं सॅलड ज्यूस आम्ही चौघंजण घेत असतो. तर आता सरांना इथे दिला आहे आणि मी थोड्याच वेळात घेईलच. तर आता तुम्ही बघू शकता इथे बघा अजून अंधारच आहे. तर जवळपास इथे आता वाजलेले आहे साडेसहा, म्हणजे एक ते दीड तास मला उठून झालेला आहे आणि माझी जवळपास एवढी एक ते दीड तासामध्ये कामं आवरलेली आहेत. त्यानंतर आता इथे मी घेणार आहे व्यायाम करायला. सर गेल्यानंतर माझा अर्धा ते पाऊण तास एक तासाचा व्यायाम असतो आणि आता इथे मृदुल उठलेला आहे. तर आता इथे वाजलेले आहेत आठ. माझा व्यायाम करून झाला, मृदुल उठला. मृदुलने पण आज सूर्यनमस्कार घालायला घेतले, म्हणजे रोजच तो सूर्यनमस्कार करतो आणि आता त्यांनी पण मनाशी ठरवलं की आई मी पण रोज उठून सकाळी व्यायाम करणार आहे. आणि मृणाल मेडिटेशन, डंबेल्स वगैरे मारतो. तर मृदुल व्यायाम करत आहे आता इथे. आणि त्यानंतर आता मी बाकी सगळं मग आवरून घेणार आहे. तर व्यायाम झाल्यानंतर खूप छान आणि फ्रेश ॲक्टिव्ह फील होतं. तर मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्हाला व्यायाम कशा पद्धतीने करायचा, पुन्हा आहार कसा घ्यायचा हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते. मी काही कुठची तज्ज्ञ किंवा योगा मास्टर वगैरे नाही आहे, तर मला फिटनेसचा क्रेज असल्यामुळे मी स्वतःला मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि बरेच म्हणजे आता जवळजवळ मुलं होऊन दहा ते बारा वर्षामध्ये मी माझं वजन दहा ते बारा किलो कमी केलेलं आहे आणि ते फक्त नॅचरल पद्धतीने केले, अगदी घरगुती पद्धतीने केलेलं आहे. तर मी कुठलंही जिम किंवा योगा सेंटर असं जॉईन नाही केलेलं. मी घरीच व्यायाम करून आहार घेते माझ्या पद्धतीने आणि कुठलंही असं डाएट प्रॉपर करत नाही आहे, परंतु मी महिना महिना दोन दोन महिने असं वेगवेगळं ट्राय करते आणि स्वतःच्याच मनाने, की जेणेकरून आता मी जर एक महिना मी वॉक केलं तर एक महिना मी व्यायाम करते किंवा मग गरम पाणी, सॅलड ज्यूस, स्प्राउट्स, फ्रूट्स, घरात बनवलेलंच खायचं. बाहेरचं कधीतरी म्हणजे एक सहा सात महिन्यातूनच बाहेर जात असेल आम्ही, नाहीतर मी मुलांना पण असं घरात बनवूनच देते. तुम्ही प्रत्येक व्हिडिओत बघत असाल तर अशा पद्धतीनेच मी फॉलो करते आणि असं फॉलो करूनच मी माझं वजन मेंटेनमध्ये ठेवलेलं आहे. तसे तर बरेच जण मला बोलतात की जेव्हा मी वेस्टर्न कपडे म्हणा किंवा जीन्स, कुर्तीज, टॉप जेव्हा घालते तेव्हा बरेच जण मला बोलतात की म्हणजे वजन मेंटेनमध्ये आहे, फार एवढं काही तुझी तब्येत नाही आहे, किंवा मुलं ट्विन्स जुळी मुलं असूनसुद्धा स्वतःला एवढं तू मेंटेन ठेवलं आहे आणि शिवाय सगळी घरातली स्वतः मेड नसताना एवढी कामं तू स्वतः करते, बस अजून काय पाहिजे मला. एवढं म्हणजे प्र समोरच्याने एवढं आपल्यासाठी एवढं कौतुक केलं आणि एवढं आपल्याला बोललं, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि असो, मी माझ्या कामावर फोकस करते. कोणी काहीही बोलू, आपण काय आहे हे आपल्याला माहिती असतं, त्यामुळे मी माझ्या कामावर फोकस करते आणि मी माझं वजन मेंटेनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. काय होतं, एकदा आपण तिशी पस्तीशी ओलांडली, चाळीशी पास केल्यानंतर, पार केल्यानंतर आपल्याला म्हणजे जो आपला फिटनेस म्हणा किंवा आपण जेवढं फिट राहायला पाहिजे आहे तेवढं आपण फिट राहावं आणि तेवढी मी फिट आहे असं मला वाटतं. आणि अजूनही मी एक ते दोन किलो वजन कमी करणार आहे, परंतु फार वजन आपण कमी केलं, आता समजा तुम्ही चाळीशी पार केली आणि तुम्हाला वाटत असेल की आता अनमॅरिड मुलींसारखी माझा फिटनेस किंवा तब्येत असावी, तर आता आपणही आजकाल बघतो की अनमॅरिड मुलीसुद्धा खूप तब्येती असतात किंवा असं वाटतं की म्हणजे त्यांचं तीस चाळीस वय आहे किंवा खूप असे फॅट्स वगैरे असतात. आपण आजकाल बघतो, म्हणजे पहिले तरी फिट असायच्या मुली, परंतु आजकाल आपल्याला अनमॅरिड मुलीसुद्धा तब्येतवान बघायला मिळतात. तर आपलं लग्न झालं आहे, आपल्याला मुलं आहेत, त्यामुळे आपण आपल्याला स्वतःला कसं ठेवायचं आणि किती फिट राहायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने माझं स्वतःला मी म्हणजे स्वतःच्या कामावर फोकस करून स्वतःचं पूर्ण मी टाईम टेबल बनवूनच घड्याळाच्या काट्यावर माझी कामं चालू असतात. आणि असो, मी त्यामध्ये खूप हॅपी आहे माझ्या फॅमिलीमध्ये. आणि अशी म्हणजे प्रत्येक गोष्टी मी स्वतः असं ठरवून करते, तर असं आहे. आता मी सगळं घर वगैरे क्लीन केलं, पुन्हा झाडलोट वगैरे इथून तिथून पूर्ण घर झाडता झाडता मला जवळजवळ दहा ते बारा मिनटं जातात. आणि कुठे असं जाळ्या वगैरे काही दिसलं तर मग ते मी असं काढत असते. घर नेहमी टापटीप स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. तसेच आता सगळं घर वगैरे सगळीकडनं पुसून घेणार आहे.
तर आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता विचार केला की आज सणसुदी आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठूनच नॉनस्टॉप कामं माझी चालू आहेत. तर आता मी फरशा वगैरे सगळीकडनं क्लीन करून घेतल्यात. तुम्ही बघू शकता हॉल मी सगळं नीटनेटका वगैरे आवरला आहे आणि किचन वगैरे पण साफ केलेला आहे. तर सकाळी सरांना काय आज सुट्टी नाही, त्यामुळे भाजी पोळी बनवून दिली लवकर उठून. त्यानंतर आम्ही तिघांनी पण नाश्ता केला. मुलांना आज सुट्टी आहे तर मुलं त्यांचं काम वगैरे करत बसलेले आहेत, होमवर्क वगैरे. आता इथे माझं सगळं क्लीन करून झालेलं आहे. तर आज सगळे मी ही तांब्याचे सगळे गडू वगैरे, देवाची भांडी मी सगळी क्लीन करून घेतली आणि त्यानंतर इथे मी तिळाचे लाडू वगैरे बनवलेले होते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की अगदी तिळाचे लाडू न म्हणजे बिना पाकातले, पाक न करता अगदी खुसखुशीत असे तिळाचे लाडू बनवलेले आहेत मी. आणि दोन प्रकारचे बनवलेत, तर तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. एक मी पूर्ण मिक्सरला ग्राइंड करून आणि एक पूर्ण अख्खे तिळाचे शेंगदाणे घालून बनवलेले आहेत. तर असं घरीच मी बनवते तिळाचे लाडू.
तर हॅलो फ्रेंड्स, आज मकर संक्रांत आणि मकर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, छान छान कमेंट्स करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता माझं सगळं आवरून झालं आहे आणि ही साडी मी वेअर केलेली आहे आज ब्लॅक कलरची. तर आता मी सगळं घरातली कामं पटपट आवरून घेतली आणि आता देवालाही देवी घरामध्ये वौसून घेते तुळशीला वगैरे आणि नंतर खाली जाणार आहे मी गणपती मंदिरात. तर मग तिथेही मी आता ववसणार आहे आणि जसं पॉसिबल होईल तसं शूट करून तुमच्यासोबत शेअर करेलच. तर सकाळी फक्त मी चहा वगैरे घेतला होता, मुलांना नाश्ता वगैरे करून दिला. आज सुट्टी आहे आणि सरांना सुट्टी नाही, त्यामुळे त्यांना टिफिन बनवून दिला, तर ते कॉलेजला गेलेले आहेत. तर चला मग मी आता आवरते.
तर ॲक्च्युली आज मला म्हणजे ट्रॅडिशनल लुक म्हणजे पूर्ण सगळं हेअरस्टाईल, नथ वगैरे घालून लुक करायचा होता, परंतु वेळच मिळाला नाही. सगळी कामं आवरता आवरता पूर्ण म्हणजे दुपार होऊन जाते आणि त्यानंतर पुन्हा स्वयंपाक, देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि साफसफाई, क्लिनिंग, सगळं, परत सरांचा डबा, मुलांचं सगळं आवरायचं, कपडे वगैरे, आणि हे सगळं स्वतः मी हाताने करते. म्हणजे कपडे, भांडी वगैरे सगळं, फरशा वगैरे, कुठलीही मेड नसताना एवढी सगळी कामं स्वतः एकटीने करायची म्हटलं तर वेळ होतोच. आणि मग बाकी आपण स्वतःकडे काही गोष्टी मग ॲडजस्ट कराव्या लागतात स्वतःसाठी. तर आता इथे मग मी जसं होतं तसं साधं सिंपल आवरलं आणि आज संक्रांतीला ब्लॅक कलरची साडी घालतात म्हणून मी ती साडी वेअर केली. इथे देवीला वौसा करून घेते. तर असं तीन वेळा करतात, रामाचा वौसा, सीतेचा वौसा आणि जन्म जन्म वौसा असं म्हणून हे जे आपण सुगडं आणलेले आहे, तर ती पूजा करायची. तर मी ती सुगडं आणलेली आहेत आणि घरामध्ये जेवढ्या सवाष्ण्या असतात तेवढे खण आणतात. खण म्हणतात त्याला, पाच म्हणजे पाच मटक्यांचा एक खण असं त्याला सुगडं बोलतात. तर ते मी जेवढ्या घरात सवाष्ण असेल तेवढ्यांचा आणत असतात. तर मी इथे मी दोन आणायची माझं आणि तुळशीचा, परंतु आता ह्या वेळेला मी एकच आणला आणि त्यातल्या मी तुळशीला ठेवणार, त्यानंतर खाली ववसायला नेणार आहे. तर त्यामध्ये गाजर, पुन्हा घेवडा, हरभरा, शेंगदाणे असं बरंच काही ऊस वगैरे, बोरं, खूप काही तीळ वगैरे असं टाकून त्याची पूजा करतात आणि त्यानंतर मग ववसा करतात. तर आता इथे मैत्रिणीचा फोन आलेला की आपण ववसायला जाऊया, मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो आणि तसेच आपला महाराष्ट्रीयन सण आहे म्हटल्यावर साजरी केलाच पाहिजे. तर मग आता ती तिचा फोन आल्यानंतर मग मी स्वतःला आवरलं आणि त्यानंतर आता इथे खाली आलेली आहे. तर ती इथे गणपती बाप्पाची पूजा करते आणि मी सुद्धा इथे आलेली आहे. तर आम्ही दोघी आता एकमेकींना वौस हळदी कुंकू लावून वौसा करणार आणि त्यानंतर मग बाकी मग आवरल्यानंतर घरी जाणार आहे. तर आता इथे मी पूजा करते गणपती बाप्पाची आणि तिळाचा लाडू वगैरे आणलेला आहे बाप्पाला, पुन्हा हळदी कुंकू वगैरे फुलं वगैरे वाहून इथे पण मी वौसा करणार आहे. ॲक्च्युली देवीच्या मंदिरात वगैरे जाऊन आपल्या जवळपास जे मंदिर आहे त्या मंदिरात जाऊन वौसा केला जातो, परंतु इथे खूप खूप ऑल टाईपचे लोकं आहेत सोसायटीमध्ये, त्यामुळे जे ते त्याच्या पद्धतीने फेस्टिवल सेलिब्रेट करतात. तर आता इथे आपला महाराष्ट्रीयन सण आहे म्हणून जशी परंपरा प्रथा आहे तशी मी पण इथे मंदिरात आलेली आहे आणि आता वौसा करणार आणि नंतर मग घरी जाणार आहे. तर इथे काही दोन तीन फोटोशूट वगैरे केले, तसेच इथे मग एक दोन रील्स बनवल्या. तर छान वाटतं आणि खूप निसर्गरम्य असं इथे खालचा परिसर आहे, गार्डन वगैरे आहे, सायलंट एरिया आहे, खूप फ्रेश आणि शांत वाटतं. बऱ्याचदा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथे गणपती बाप्पाचं मंदिर पण खूप सुंदर आहे. अगदी इथं आल्यानंतर आहे ना अगदी एवढं फ्रेश वाटतं ना की सगळे टेन्शन आपले जे मनातले विचार आहे ते सगळे दूर होतात आणि खूप माइंड फ्रेश होतं, खूप म्हणजे खूप माइंड फ्रेश होतं. तर असं एवढं छान प्रसन्न वाटतं ना की खरंच. आणि नेहमी आपण स्वतःला असं आनंदी प्रसन्न ठेवावं. काही जे आपल्याला काही आपल्याला कधी कधी डिस्टर्ब वाटतं, कधी कधी आपल्याला खूप असं टेन्शन, काही मनासारख्या गोष्टी घडल्या नाही की आपण चिडचिड करतो, परंतु हे क्षणभंगुर आहे, होतं तेवढा वेळ आपण द्यावं पण त्या गोष्टींना, आणि तो वेळ गेल्यानंतर आपण नेहमी स्वतःला आनंदी आणि प्रसन्न ठेवावं. तर फार विचार करू नये, कारण त्याचा परिणाम आपल्या स्किनवर, आपल्या तब्येतीवर होत असतो. हार्मोन्स इनबॅलन्स होतात आणि मग नंतर चिडचिड होते आणि त्याचा राग आपला कोणावरही निघतो. घरामध्ये जर आनंदी प्रसन्न वातावरण ठेवायचं असेल तर आपण नेहमी स्वतः सतत आनंदी राहायला पाहिजे आणि मुलं, आपले घरातले नवरा किंवा घरातील माणसं आपल्याकडे पाहिल्यानंतर त्यांनाही फ्रेश वाटलं पाहिजे. त्यामुळे आपण नेहमी असा विचार करायचा की काही जे असो, काहीही असो, कुठलंही कारण असो, त्यावर थोडा विचार करावं आणि सोडून द्यायला शिकावं. धरून ठेवलं की सगळेच नातीही बिघडतात, पुन्हा वातावरण बिघडतं आणि स्वतःची चिडचिड होते, हार्मोन्स इनबॅलन्स होतात आणि मग पुन्हा त्याचा परिणाम आपल्या स्किनवर, आपल्या चेहऱ्यावर दिसू लागतो. त्यामुळे अशा ह्या गोष्टी आहेत की नेहमी आपण प्रसन्न आणि आनंदी राहावं, हाय त्यात समाधानी राहावं, छोट्या छोट्या गोष्टीत नेहमी मोठा आनंद घ्यावा. तर असं आहे. तर असो, आता इथे मी देवाला प्रदक्षिणा वगैरे घातली आणि त्यानंतर आता इथे मैत्रीण बोलले की आपण खाली बसूनच एकमेकींना ओवसूया. तर म्हटलं ठीक आहे. तर आपण आम्ही एकमेकींना हळदी कुंकू वगैरे लावतो आणि वौसा करतो. तर असं आहे. काही ठिकाणी तर आपण बघतो की खूप मंदिरात अशी गर्दी होते, पाय ठेवायला जागा नसतात, भरपूर सवाष्ण अशा वेगवेगळ्या ट्रॅडिशनल लुक करून वेगवेगळे छान सजून सुंदर अशा साड्या वगैरे वेअर करून जात असतात. परंतु असो आता जसं आहे तसं मी ॲडजस्ट करते. आता इथे आम्ही दोघीच आहे, त्यामुळे आम्ही दोघींनाच एकमेकींना वौसा करतो असं आहे. तर आता आज काही पुरणपोळी बनवलेली नाही आहे, तर पुरणपोळी बनवणार होती, परंतु मृदुलची तब्येत काल रात्रीच बिघडली, अचानक त्याला ताप आला आणि डोकं पण दुखत होतं. एक्झाम परवाच संपली त्यांची, त्यामुळे मग तो बोलला आई पुरणपोळी नको. आणि सरही फार गोड खात नाहीत आणि माझं तर काही असलं काय नसलं काही सारखंच आहे, मला काही चालतं आणि शक्यतो मी मुलं आणि सरांच्याच आवडीचं बनवत असते. तर असं आहे. आणि त्यामुळे ते नको म्हटले म्हणून मग असं वाटलं की बनवून खाल्लं तर छान वाटतं, समाधान वाटतं. त्यामुळे मी आज काही पुरणपोळी बनवणार नाही आहे, तर गोडाचं काहीतरी बनवेल. आणि आता मग घरी जाऊन पुन्हा स्वयंपाक बनवायचा, देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे आणि पुन्हा मग काही अजून घरातली कामं तशीच आहेत. तर मग मी फक्त बाकी सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतलं पटपट आणि त्यामुळे मग इथे खाली आलेली आहे. तर असं आणि एवढं स्वतःला मी बिझी करून घेतलं ना, त्यामुळे दुसरीकडे असं माझं लक्षच जात नाही. अगदी घड्याळाच्या काट्यावर माझी कामं चालू असतात सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत नॉनस्टॉप. एखाद्याला वाटेल की अरे काय काम आहे, परंतु ज्याचं त्यालाच माहिती असतं आणि तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघतातच आहे. तर खाली मंदिरातून जाऊन आली, त्यानंतर इथे असं वौसा वगैरे केला आहे. आणि आता इथे सगळी कपडे अशीच कालची वॉश केलेली सगळी सगळी खुर्ची म खुर्चीमध्ये तशीच ठेवली होती आणि पटपट आवरून घेतलं बाकी सगळी कामं. मग आता जिथली तिथे सगळ्या वस्तू अशा ठेवून सगळं नीटनेटकं पुन्हा आवरायचं. आणि लहान मुलं आहेत म्हटल्यावर अस्तव्यस्त होतंच, परंतु तेवढ्यात तेवढं मी सगळं आवरून ठेवते. आणि मला पहिल्यापासून सवय की टापटीप, स्वतःला पण टापटीप ठेवायचं आणि घर पण टापटीप ठेवायचं. आणि तसे जिथली वस्तू तिथं ठेवली की अगदी परफेक्ट छान दिसतं, म्हणजे आपल्या स्वतःला ते बघायला छान वाटतं. मग आता हे सगळं मी आवरून घेतलं, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, पुन्हा सगळं पुसलं वगैरे बाहेरचं डायनिंग टेबल वगैरे, पुन्हा स्टडी टेबल वगैरे खूप धूळ बसली होती. परवाच मी साफ केलेलं. दोन दिवस एक दिवस जरी नाही फडका मारला तरी खूप धूळ बसते, त्या असं आहे. आता इथे सगळी वॉश केलेली भांडी वगैरे होती ती रॅकमध्ये लावून घेतली आणि आता साडीच ठेवलेली आहे. म्हटलं राहू दे, आज संक्रांत आहे आणि संक्रांतीला ब्लॅक कलरची साडी घालावी म्हणून मग साडीच मी ठेवलेली आहे. आणि मुलंही म्हटले आई छान दिसते साडी, तर राहू दे. आणि हलकी फुलकी आहे त्यामुळे मग कॅरी करायला अगदी इझी आहे, त्यामुळे त्यामुळे घातले. आणि साड्या एवढ्या आहेत ना की पहिल्यापासून, तर मग त्यामुळे घरात असं रील्स वगैरे बनवताना, व्हिडिओ शूट करताना असं नवरात्रीमध्ये, गणपतीमध्ये, हळदी कुंकाला असं घालणं होतं. आणि आता तर माझं म्हणजे त्याचा यूजच होतो साड्यांचा, कारण मी असं आधीमध्ये घालतच असते. आणि खरंच खूप छान वाटतं. अगदी बघा तुम्ही दहा बारा वर्षापूर्वीचा म्हणजे मुलं लहान असतानाचा ब्लाऊज मला अजून येत आहेत म्हटल्यावर माझ्या मते तर मी फिट आहे असं मला वाटतं. आणि खरंच आहे, आपण तेवढं मेंटेन ठेवलं पाहिजे. तर मी असं त्या बाबतीमध्ये खूप अलर्ट राहते की थोडं मला जडजड किंवा थोडं मला स्थूलपणा वाटला की मी लगेच काही ना काही फॉलो करत असते, व्यायाम वगैरे असं करत असते आणि मनाशी ठरवते. तर असं आहे. तर आता इथे मी असा लाईट गोड चहा करायला ठेवलेला आहे आणि आता मी इथे डाळ भात वगैरे लावते आहे. तर नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर मग आता मी बाकी सगळं मग छोटी मोठी कामं नंतर करणार. तशी भरपूर कामं असतात आणि मग काही वेळेला खूप कंटाळा येतो आणि व्हिडिओ पण एडिटिंग करायचा असतो. व्लॉग म्हटलं तर खूप काही एडिटिंगला वेळ जातो, कारण छोटे छोटे भाग असतात शूट केलेले, त्यामुळे मग सगळं एडिटिंगलाच फार एक ते दीड तास जातो. पुन्हा रील्स बनवायच्या आणि कुठलंही काही करायचं म्हटलं की त्याला वेळ द्यावाच लागतो, अर्धा ते एक तास जातो. काही सोपं नाही आहे कुठली गोष्ट करायची म्हटलं तर, असं आहे. आणि त्याच्यात माझं वर्षा रेसिपीचं चॅनल आहे, तिथेही तुम्ही सबस्क्राईब करू शकता, चेकआउट करू शकता. तर त्यावरसुद्धा मी रेसिपी टाकते. आणि तसेच इन्स्टाला हे Varsha Shinde one ninety official हा माझा I D आहे, तर तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता इन्स्टाला. तर तिथेही मला खूप छान म्हणजे सपोर्ट आहे लोकांचा आणि खरंच छान वाटतं आपण स्वतःमध्ये असं बिझी आनंदी राहिलं तर. तर असं आहे. आणि मी ह्या गोष्टींवरच माझ्या कामावर मी जास्त फोकस करते, त्यामुळे बाहेरच्या गोष्टी आणि बाहेरचं काही डोक्यामध्ये असे विचार येत नाहीत. तर असं आहे. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ कोणत्या संदर्भात बघायला जास्त आवडतात, व्लॉग आवडतात की माझं म्हणजे डेली रुटीनचे व्लॉग की तुम्हाला योगा म्हणजे जे मी एक्सरसाइज शेअर करते व्हिडिओमधून, तर एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडतात किंवा तुम्हाला काय बघायला आवड आवडेल, म्हणजे कुठल्या संदर्भात माझे व्हिडिओ बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणि लाईक करत जा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर इथे मृदुल बोलला, आई मला भूक लागली आहे. मग त्याला मी चपाती गरम करून देते. आणि तसेच एकीकडे मी डाळ भाताचा कुकर वगैरे लावला आहे, चहा वगैरे घेतला आहे. सर आलेले आहेत, तर सर पण फ्रेश होऊन त्यांनी थोडा आराम केला आणि नंतर चहा वगैरे घेतला आणि त्यांचं काम करत बसलेले आहे. तर आता इथे मी त्याला चपाती वगैरे गरम करून देते आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला मग ते दूध वगैरे काही लाईटली असं नाश्ता करतात, खातात. तर असं आहे. तर आता इथे माझ्याशी गप्पा मारतायत आणि मुलं आहेत तर मला खूप म्हणजे छान वाटतं की मी असं म्हणजे घरामध्ये असं माझा बोलका स्वभाव आहे, त्यामुळे मग कसं होतं की मुलांमध्ये आणि सरांमध्येच मी बिझी असते, म्हणजे फॅमिलीमध्ये असं आहे. आणि मग म्हणजे मी असं स्वतःला नेहमी असं खुश ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण इथून मागे कसं होतं, मुलं लहान होती आणि जुळ्या मुलांना सांभाळणं सोपं नाही आहे. म्हणजे कुठलीही मेड नसताना, कुठलीही बाई न ठेवता कामाला आम्ही दोघांनी, सरांनी आणि मी मिळून दोघांनी लहान म्हणजे जुळ्या मुलांना सांभाळलेलं आहे. आणि कोणाचंही बॅकिंग, आधार, सपोर्ट नसताना आम्ही दोघांनी मिळून मुलांना लहानाचं मोठं केलं आहे. त्यामुळे आता फार असं कोणी काही बोललं तरी असं काही वाटत नाही, कारण जे काय आहे ते आपण अनुभवलेलं असतं, आपण केलेलं असतं. जग हे नाव ठेवायलाच असतं, असं आहे. आता थोडासा वेळ मिळतो आहे, रिलॅक्स झाली आहे, मुलं पण मोठी झालेली आहे, ते त्यांचे स्वतःची कामं स्वतः करतात. त्यामुळे मग कुठेतरी आपण स्वतःला गुंतवायचं किंवा किंवा बिझी राहायचं, स्वतःमध्ये फॅमिलीमध्ये आनंदी राहायचं, स्वतःला खुश ठेवायचं. त्यामुळे मी स्वतःला असं म्हणजे रील्स बनवणं किंवा आता हे माझं यूट्यूब चॅनल आहे तर त्यामध्येच मी बिझी असते आणि माझा वेळ पूर्ण त्यामध्ये जातो आणि मला आनंद आहे. मी जे काही काम करते ते मनापासून करते आहे, त्यामुळे आणि मी जे काय आहे तिथे मी नॅचरल दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून काय पाहायला, काय शिकायला मिळतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जसं आहे तसं मी नॅचरल पद्धतीने तुमच्याशी शेअर करते. तर कुठले कुठेही असा किंवा कुठलाही मी असा शो ऑफ करत नाही आणि मला तो करायलाही आवडत नाही. पहिल्यापासून माझा असंच आहे, जसं आहे तशी मी नॅचरलच आहे. म्हणजे बोलण्यात, वागण्यात, राहणीमानामध्ये अगदी असंच आहे. आणि जसं मी घरामध्ये किंवा मी जसं वावरते तसं मी तुमच्यासोबत शूट करून दाखवते. तर इथे मी कुठलाही असा शो करत नाही आहे. तर असं आहे. आणि म्हणतात ना, आपण जी एखादी गोष्ट मनापासून अगदी हृदयापासून आपण जेव्हा एखाद्याशी शेअर करतो किंवा सांगतो तर तिथे आपल्याला कुठेही असा काही कमीपणा किंवा काही वाटत नाही, कारण ते सत्य असतं आणि परमेश्वर पण नेहमी सत्याच्या बाजूने असतो. त्यामुळे करत राहा जे काही कराल तुम्ही आणि नेहमी म्हणजे खुश राहा, आनंदी राहा आणि एक ना एक दिवस सक्सेस नेहमी होतं. तर असं आहे. आणि खरंच मला खूप छान वाटते जेव्हापासून मी चॅनल चालू केलेलं आहे तर मी माझ्या कामांमध्ये, माझ्या फॅमिलीमध्ये मी खूप आनंदी आणि बिझी असते. तर आता इथे मी बोलता बोलता बघा नैवेद्य पण दाखवून घेतला आणि आता जेवण करायला बसलेलो आहोत. तर नैवेद्य स्वामींना दाखवला आणि त्यानंतर आता इथे मृदुल मृणालने पण मला खूप हेल्प केली. पाणी वगैरे आणतात, ताटं आणतात, बसकरण वगैरे जेवायला अंथरतात. तर असं आहे, त्यात आम्ही जेवण करतो. जेवण झालं त्यानंतर पुन्हा एवढी भांडी वगैरे सगळं क्लीन केलं. बघा आता ही टोटली सगळी सकाळपासूनची कामं मी किती केली, अख्खा दिवस माझा बिझी गेला कामांमध्ये.